नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत आध्यात्मिक क्षेत्रातील एक महत्त्वाची बातमी. अमळनेर शहरातील पतवारी कॉलनी प्रभागामधील भगवा चौक परिसरात सालाबादाप्रमाणे यंदाही सहाव्या वर्षाचा हरिनाम कीर्तनी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. पहिल्या दिवसाचं पुष्प हरिभक्त पारायण कांचनताई जगताप नाशिक यांनी गुंफलं. या पहिल्या दिवसाच्या पुष्पाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, तर पहिल्या दिवसाची सेवा जिल्हा परिषदेच्या सदस्या जयश्रीताई पाटील यांनी घेतलेला होता. परिसरातील नागरिक आध्यात्मिक कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असतात. यामध्ये महिलांचासुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. सालाबादाप्रमाणे सर्वदूर निवडणुकीचं राजकारणाचं वातावरण असताना धार्मिक क्षेत्राकडे वळलेली ही मंडळी खरोखरच यांची दाद द्यावी लागेल. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील.
आणि ती परिस्थिती पाहिली, काय झालं प्रभूंना? आणि मग वशिष्ठांनी सांगितलं, ऐका, यांना काही वैद्याची गरज नाही, यांना काही गोळ्या औषधांची गरज नाही, यांचा हा बंद करायचा असेल ना तिकडे हनुमंतरायाचं भजन बंद करा.
जय हिंद, जय भारत.
सगळी वानर सैन्य पळत पळत गेली, हनुमंतरायाचं भजन बंद केलं आणि इकडे आ बंद झाला. मला सांगायचं एवढंच आहे, तुम्ही जिथं भजन कराल तिथं देवाला बोलवावं लागत नाही, देव स्वतःहून येत असतो. म्हणून ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आवडी. विचार करा, मला दाखवा दादा एखाद्या मुसलमान मुलीचा व्हिडिओ, बिना बुरख्याची व्हिडिओ काढत नाही, पायाच्या नखापासून तो डोक्यापर्यंत पॅक असते. आणि आमच्या हिंदू जय श्रीराम! काहीतरी वाटलं पाहिजे, खोटं नाही सांगणार दादा. आम्ही मान्य केलं ना, साडीवरची बाई पंजाबीवर आली, आम्ही मान्य केलं, पण पंजाबी पण आमच्या धर्माचं काय? मला असं वाटतं इथं बसलेल्या सगळ्या हिंदूंना माझी विनंती आहे, निदान नाही काही तर आठवड्यातनं निदान शनिवारी का होईना मारुती मंदिरात गावामध्ये हनुमान चालीसा झाली पाहिजे, तर आमच्या धर्माचं पालन होईल. हे सगळे तरुण मुलं तिथं हनुमान चालीसा म्हणायला गेले पाहिजे. पण सध्या सगळ्यात मोठं दुर्भाग्य एक आहे, सध्या आमची मुलं कॉन्व्हेंटला आहेत महाराज, सध्या आमची मुलं इंग्लिश मिडियमला आहेत. आमच्या मुलांना नाताळाची सुट्टी माहीत आहे, आमच्या मुलांना बकरी ईद माहीत आहे, पण आमच्या मुलांना संप्रदायातली आषाढी एकादशी माहीत नाही. कसं होईल आमचं, कसं होईल? तुमच्या डोक्यात एकच आहे, आमचा मुलगा मेरिट मध्ये आला पाहिजे, आमचा मुलगा एक नंबरने पास झाला पाहिजे. माझं म्हणणं एकच आहे, मेरिट मध्ये कमी जास्त मार्क्स मिळाले तरी चालेल, पण तुमच्या डोक्यात एकच ठेवा, माझा मुलगा संस्कारी झाला पाहिजे, हे तुमच्या डोक्यात असणं काळाची गरज आहे.
महाराज किती मिनिट मध्ये आला ना, अमेरिकेत गेला ना, आई बापाला वृद्धाश्रमात टाकलं, काय उपयोग आहे त्याचा? सांगा ना, काय शिकवून उपयोग आहे तुमचा? म्हणून आमचा धर्म आम्ही शिकवणं काळाची गरज आहे. आमच्या मुलांना आमचे संत, आमचा पंथ, आमचा ग्रंथ आमच्या मुलांना माहीत असला पाहिजे. आमचे ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे, निवृत्तीनाथ महाराज आमच्या मुलांना माहीत असणं गरजेचं आहे महाराज. आणि माहीत जर नसेल तर उपयोग होणार नाही. इथं बसलेल्या महिला.